वर्मा लॉन्स, तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण. लग्न समारंभासह कोणताही खास कार्यक्रम, आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा. विशाल व सुंदर हिरवळ, आकर्षक व प्रशस्त लॉन, सुरक्षित पार्किंग सुविधा, उत्कृष्ट केटरिंगची सोय, स्टेज, लाईट्स, डेकोरेशन उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला. येवला नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते दीपक लोणारी यांचा येवला कृषी उत्पन्न बाजार समितीतील हमाल व मापारी कामगारांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. कष्टकरी कामगारांच्या प्रश्नांसाठी नेहमीच सक्रिय भूमिका घेणाऱ्या नेतृत्वाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात आयोजित या सत्कार सोहळ्यास हमाल मापारी संघटनेचे पदाधिकारी, कामगार बांधव, व्यापारी संघटनेचे प्रतिनिधी तसेच विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दोन्ही नेत्यांची पुष्पहार, शाल व श्रीफळ देऊन औपचारिक सत्कार करण्यात आला.
राजूभाऊ लोणारी यांचे नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांचा सत्कार ठेवलेला आहे हमाल मापारीतर्फे आणि तसेच दीपक भाऊ गटनेते त्यांचा बी सत्कार ठेवलेला आहे इथं हमाल मापारीतर्फे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.